संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 24 एप्रिल गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली बातमी बघा. महाराष्ट्र सरकारने राबवलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. लाडकी बहीण योजनेत एप्रिल आणि मेचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता आहे. एप्रिल महिना संपायला 6 दिवस उरले आहेत, त्यामुळे हा हप्ता लांबण्याची शक्यता आहे. जर एप्रिलचा हप्ता मे महिन्यात दिला तर एप्रिल आणि मेचा हप्ता एकत्र 3000 रुपये मिळणार अशी शक्यता वर्तवली जात आहे. पुढील बातमी पहा. मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या सर्व सेवा व्हॉट्सॲपवर उपलब्ध करून देण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. राज्य शासनाने मेटासोबत सामंजस्य करार केला असून त्याद्वारे ही सुविधा लवकरच लागू होईल. तसेच आरोग्यविषयक सर्व सेवांसाठी एकच पोर्टल आणि अर्ज उपलब्ध करून देण्याचे निर्देशही त्यांनी दिले. यामुळे नागरिकांना वैद्यकीय मदत सहज मिळेल असे फडणवीस यांनी स्पष्ट केले. सह्याद्री अतिथीगृहात आयोजित बैठकीत ही घोषणा करण्यात आली. पुढील बातमी पहा. तुम्ही शेतजमीन खरेदी केली आहे, त्याची दस्त नोंदणी देखील झाली आहे. फेरफार उतार्यावर त्याची नोंद घेण्यासाठी आता तुम्हाला ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांच्याकडे पाठपुरावा करावा लागू नये याबाबत नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाची आय सारिता आणि भूमी अभिलेख विभागाची ई फेरफार या दोन संगणक प्रणाली एकमेकांशी जोडण्यात आल्या आहेत. त्यामुळे दस्त झाल्यानंतर ऑनलाईन फेरफारवर नोंद घेतली जाणे अपेक्षित होते. पुढील बातमी बघा. महाराष्ट्रात हवामान बदलाचा मोठा फटका बसणार असून राज्यात 24 एप्रिल पासून उष्णतेच्या लाटेसोबत गारपीट आणि मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागानुसार 24 व 25 एप्रिल रोजी अमरावती, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यामध्ये तापमान 45 अंश सेल्सिअसच्या वर जाण्याची शक्यता आहे. 26 एप्रिल रोजी नांदेड जिल्ह्यात पावसाची शक्यता असून 27 एप्रिल रोजी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, घाटमाथा, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलक्यापासून मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह गारपीट होण्याची दाट शक्यता असल्याने हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे.